नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे रडले, जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. माजी मंत्री दीपक केसरकर यांनी मोठा दावा केलेला आहे. त्यांनी सांगितलं की शिवसेना पक्ष फुटीनंतर उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ती नाकारली, तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. ते खूप भावनाप्रधान आहेत. शिंदेंनी महायुती स्थापन करण्याची मागणी केली, मात्र उद्धव ठाकरेंनी नकार दिल्यानंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिंदेंनी पुढचं पाऊल उचललं, अशा प्रकारे माजी मंत्री दीपक केसरकर म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. शिवसेना फूट आणि सत्ता बदलाच्या घडामोडींमध्ये हा नवा खुलासा आता चर्चेचा विषय ठरलेला आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा आणि अशा सर्व अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. जय महाराष्ट्र.